आजचा स्तुत्य कार्यक्रम की चाहूल लागल्यानंतर कोणतीही चाहूल, आयुष्यात येणाऱ्या संकटाची चाहूल असो किंवा एखाद्या पर्वाची चाहूल असो आणि त्याची सुरुवात, आणि ते देखील डिपार्टमेंटने एवढी तात्पर्याने दखल घेऊन या ठिकाणी आज कार्यक्रम ठेवला. आणि या कार्यक्रमाला खास करून तालुक्याचे आमदार शरदजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी सतत अगदी सगळ्या गोष्टींना पुढे धावून जाणारे डी वाय एस पी चौधरीजी, उपस्थित असलेले कारखान्याचे डायरेक्टर भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष संतोष नाना, दोन्ही गावचे सरपंच वारुवाडी आणि जाणगाव बाबूभाऊ आणि आपले राजूजी, त्यांचे सर्व सहकारी आणि समोर बसलेले सर्व का कर्तव्य दक्ष असे गावोगावचे सरपंच, पोलीस पाटील, त्यामध्ये आमच्या महिलांची संख्या पण खूप आहे. परंतु डिपार्टमेंट सदैव चांगलं झालं तरी आणि चूक झाली तरी त्यांना काही माफी नसते. आपण त्यांना त्यांच्याकडे अपेक्षित खूप काही असतं, परंतु त्यांना सहकार्याची भावना तशी असली पाहिजे. शेलार साहेबांची भावना जी आहे ती त्यांच्या पुऱ्या टीमची आहे आणि म्हणून जर करता करविता करणारा असेल तरच खालचे सगळे करत असतात. परंतु तरी सुद्धा कधी कधी अपयश होतं. आशिषजींची चोरी अद्याप आपल्याला सापडली नाही किंवा इथे कोनद रोडला झालेल्या पहिल्या बंगल्यातली चोरी, पाणी बरोबर ना, परंतु आपल्याला सापडली नाही. हे आपलं कर्तव्यात कुठेतरी आपण कमी पडतोय असं दाखवणारं, दर्शवणारं आहे. कारण त्या लोकांच्या अपेक्षा आहेत आपल्याकडनं. बंगले बांधले, दुपारची वेळ बारा वाजता जेव्हा रक्षाबंधनला लोक बाहेर पडतायत आणि कोणाला अपेक्षितही नसेल, सीसीटीव्ही कॅमेरा त्याचा चालू असला तर तो बंद करायची पण टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे इतके पोलिसांपेक्षाही पुढे पोहोचलेले आहेत करणारे की ते कळूच नाही याची व्यवस्था अगदी तंतोतंत करतात. परंतु वाईट जे तेव्हा वाटतं की सीसीटीव्ही आयोग पण ते नुकतंच बंद पडलं, लक्ष देत नाही, मेंटेनन्स का नाही. सगळ्यात जास्त भर द्यायचा असेल तर झाडं लावा, आम्ही याच्यावर जोर देत नाही, पण ती जगवा, ती जगवा, तिचं संवर्धन करा. तसं इथे खरोखरच मुजावर साहेबांनी जी परंपरा घालून दिली त्या माणसाने सुरुवातच केली. कार्यक्रम असला तर तो होईपर्यंत कधी ते झोपलेच नाही. म्हणजे आता सुद्धा नारायणगावचे असेल तर त्यांनी कधी झोप काढली नाही. ते गाडीच्या मागेच, गाडी त्यांची मागेच असं आणि सगळ्यांना पळवायचे. त्यामुळे जे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तुम्हाला जाळं विणलेलं दिसतंय ती सुरुवात त्या व्यक्तिमत्वाने केली. आज आपण ती सुरुवात केलेली असली तरी आपण कधी पाहतो का आपल्या सोसायटीचा कॅमेरा चालू आहे का? मी पण सोसायटीची चेअरमॅन आहे मुंबईला गेली पंधरा वर्ष. पण आम्ही सगळे जसं काळजी घेतो की बाबा वर्षातल्या एकाच मिटिंगला मी असते, पण मी त्या गोष्टी काळजी काटाने करायला सांगते, कारण सर्व बाहेर जाणारी लोक आहेत. बिचाऱ्या त्या वॉचमॅनला किंवा त्या लिंकमॅनला आपण काय बोलणार, आपण सुद्धा तेवढी दक्षता घेतली पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी कदाचित चौका चौकांमध्ये तुम्ही लावाल हो, संस्थाही मदत करायला तत्पर असतात, कोणी नाही म्हणत नाही हो. वाढदिवसाचं जेवण घालायला लोक इतके पुढे येतात, म्हणजे दाते खूप आहेत आपल्याकडे, दात्यांची कमतरता नाहीये. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त सांगा, आपण बोलवून तो देणार आहे. अगदी सी एस आर मधून तुम्हाला उपलब्ध करून देऊ, एक मीटिंग कॉल करू आणि डी वाय एस पी साहेब आणि चारही पोलीस स्टेशनचे प्रमुख यांनी फक्त स्पॉट निवडावे. ते स्पॉट निवडले तर ते स्पॉट असे असले पाहिजे, तुम्हाला माहिती की चोर इकडून येणार आहे, हा वाहता रस्ता आहे, तो तिकडून कधीच येत नाही. जसं आता तो चाऱ्यांमधून येतोय, तो कुठूनही उगवेल, भिंत फाडून सुद्धा बाहेर येऊ शकतो, कारण त्याच्याकडे तेवढी टेक्नॉलॉजी आहे, तो तेवढा आधी अभ्यास करतो, तिथे कोण येतंय, कोण राहतंय, कोण जातंय, वेळा काय आहे, हे सगळं तपासलं जातं. मी डिपार्टमेंटची पोरगी आहे, मला चांगला अभ्यास आहे, कारण सतत रात्रंदिवस बंदोबस्तात असणाऱ्यांकडनं, वडिलांकडनं खूप काही समजून घ्यायचं. आता तर एवढं पुढे गेलंय की आपण त्याच्यामध्ये जर याच्यावर मात करायची असेल तर घरातल्या भगिनींनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. पोलीस पाटील यांचं एक प्रशिक्षण झालं पाहिजे की नेमकं जसं त्या दोन गावांचा उल्लेख केला सर,
ताई, माईक माईक माईक.
दोन गावांचा जसा उल्लेख केला आपण की त्यांच्याकडे वन टाइम जर एखाद्याला चाहूल लागली तर ती चाहूल गावाला लागावी, निश्चितपणे तो पर्याय अगदी योग्यच आहे. सीसीटीव्ही आपण करूच, पण त्याच्यापेक्षाही त्याचं मेंटेनन्स आणि त्याच्यासाठी सतत काळजी घेणं की हा सुरू आहे का, कारण आज जवळजवळ तब्बल कुठेही ऍक्सिडेंट झाला, कुठेही घटना घडली तर त्याची सगळ्यात पहिला एरियामध्ये असणारे सीसीटीव्ही फुटेजमुळे त्या चोऱ्या, ते खून, ते मर्डर, ते ऍक्सिडेंट, ते कोणती गाडी उडून गेली हे पाहिलं जातं आणि ताबडतोब पोलिसांना त्याची मदत मिळते. आणि पोलीस चोराला पकडलं, कुणाला पकडलं, दरोडेखोराला पकडलं, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आणि म्हणून ही शक्ती आपण वाढवून ह्या सगळ्या प्रणाली आपण दुरुस्त केल्या, पण यांना दुरुस्तीची गरज निश्चित आहे.
आता लवकरच मी गेल्या आठवड्यातच चार दिवसापूर्वी, आता तब्येत प्रकृती ठीक नाही म्हणून ठीक आहे, टायफॉइड अचानक झाला, परंतु मी गेल्या आठवड्यातच बावनकुळे साहेबांना पुण्यामध्ये त्यांच्याकडे पत्र दिलं आहे की या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ओपनिंगला या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र भगेवा भावांनी यावं. आणि निश्चितपणाने इथे कुवत जी कमी पडते, कधी कधी पाहायला मिळतं पोलीस स्टेशनच्याही काही अडचणी असतात, त्या अडचणी सोडवणं, त्यांच्यावर नुसतं प्रेशर टाकलं म्हणजे काम होईल असं नाही, ते काही देव नाहीये. किती वेळ होतं. अरे आम्ही काही गोष्टी सांगत नाही, कारण आम्ही ज्या गोष्टी करतो तो तर सरांना माहिती आहे. दर आठवड्याला चार गोष्टी सोडवतो, चार प्रश्न सोडवतो, पण त्याचा टेंबा नाही मिळवत, कारण टेंबा मिळवण्यासारख्या गोष्टीच करत नाही. त्या गोष्टी अशा असतात की न सांगता आणि ते घडून व्यवस्थित समोरच्याला समाधान मिळालं पाहिजे, त्याच्या प्रसिद्धीची गरज नाही. त्यामुळे सतत सगळे police station, Otur police station असेल, माझाच त्रास जास्त चौधरी साहेबांना आहे. डीवायएसपींना इतका त्रास आहे, ते इतकं सहन करतात की पोलीस स्टेशनच्या सिनियरपेक्षा, प्रमुखापेक्षा त्यांनाच आम्ही जबाबदारी जास्त देतो. बऱ्याच अंशी त्यांच्याकडे इतके प्रश्न सुटले आहेत की त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. चक्क लोक इतके पैसे देऊन सुद्धा फसतात. किती ठिकाणी मुलींचा प्रश्न आहे, तो महिलांचा प्रश्न आहे, तो जे प्रश्न उघड्यावर येऊ शकत नाही आणि आणूही नाही अशा पद्धतीचे. तुम्ही म्हणतात त्या स्टॅच्यूचं, खरंच नजर बघावी समोरचा आपल्याला कोणत्या नजरेने बघतो, ते फार गरजे काळजीचं आहे. महिलांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे, त्यामुळे होणार नाही आपला, त्याच्यातून वाचवणूक होईल आपली. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या ज्या केसेस हँडल करतो, आता चाळ्याकडेचं माझ्याकडे कालच आलंय, पत्र पण आलंय, महिला भेटायला आल्या, पण मी त्यांना सांगितलं दोन दिवस मला उत्सव द्या, कारण पार्टी काम करून मला रोज संध्याकाळी ऍडमिट व्हावं लागतं. दोन दिवस द्या, दोन दिवसांनी आपण बसू. की लोक चक्क पैसे देतात कसे लोकांना एवढे? एकीकडे चोऱ्या म्हणतोय आपण, पण दुसरीकडे सर तर तुम्हाला माहिती असेल की पंचवीस लाख मिळवून देण्याच्या संदर्भात साडेचार चार लाख रुपये द्यावे, दोन कोटी रुपये, not a joke, यादी आहे माझ्याकडे आणि महिला पण आहे त्याच्यामध्ये. मग तुम्ही विचार करा, अहो घरात कोणी वीस रुपये मागितले, पन्नास रुपये मागितले तर नवरा सुद्धा बायकोला कशाला का पैसे पाहिजे, बहिणीला मुलाला आपण म्हणतो कशाला का पैसे पाहिजे, पहिलं सांग काय करणार असतो. आणि मग इथे तुम्ही बाहेरच्या अनोळखी माणसाला एवढे पैसे देऊ कसे शकता? स्वतः जरा आपण या गोष्टीकडे पण जागरूकता आणली पाहिजे. कुठलाही व्यक्ती आपल्या गावात येतो, ग्रामपंचायतीमध्ये येतो, आता दुसरी एक केस चालू आहे, म्हणजे सतत माझं लक्ष याच गोष्टींवर असतं की माझ्याकडे ती कंप्लेंट येतेच, कारण त्यांना माहिती आहे इथे आलं तर न्याय हा मिळणारच, मी काय कोणाला सोडत नाही.
कारण आपण जर व्हाईट कॉलर असू ना तर समोरच्याला आपण धरू शकतो. त्याची चौकशी मी वरती लावली, वरती जबाबदारी दिली. जिल्हा परिषद, मी कलेक्टरांना भेटली, मी कमिशनरांना भेटली आणि सगळ्यांच्या कानावर घातला. बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यातले पेपर त्यांना दिले, पुरावे दिले. त्यामध्ये अशा गोष्टी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये कोणीतरी यंत्रणा येते, आपल्याला पत्र देऊन सांगते की आम्हाला जिल्हा परिषदेने परमिशन दिलंय, आपल्या महिलांची फसवणूक होते, आपल्या ग्रामसंघाची फसवणूक होते. तर या गोष्टी सुद्धा तुम्ही टाळू शकता. तुम्ही सरपंच आहात, तुम्ही त्या गावचे प्रमुख आहात, तुमच्या सहीशिवाय तुमच्या ग्रामसेवकाने तुम्ही ठरवलं तर तो कागद तपासल्याशिवाय कोणी यंत्रणा आतमध्ये घुसू शकत नाही. पण त्या घुसतायत आणि घडतायत, तर हे घडू नये याच्याकडे पण थोडा कल द्या. आणि मी खास करून चौधरी साहेबांना आणि शेलार आपल्या सगळ्या टीमला या आजच्या तुम्ही जे नियोजन केलं, आम्ही गणपती फाट्याकडे निघालो होतो, तुमचं आग्रहाचं आमंत्रण होतं म्हणून इकडे आलो. गरजेचं होतं सगळ्यांना भेटणं आणि संवाद साधणं, या सगळ्या गोष्टी घडतायत. पण तुम्हाला सांगते, डिपार्टमेंट तंतोतंत काळजी. चौधरी साहेब लगेच सांगणार, शेलारजी असं असं आलंय जरा बघा, ते पाटीलला सांगणार, खाली महिलांना सुद्धा आमच्या सांगणार. आणि म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोलिंग आहे. पण ती माणसं आहेत, तुम्ही त्यांना माहिती दिली, माहिती दिली योग्य रीतीने. जसं त्या मुलाने बघितलं की हा गाडी क्रमांक सोळाची गाडी इथे काय करते आहे, म्हणून मग त्याने जी दक्षता घेतली, ती जर प्रत्येकाने थोडीशी नजर, तो मोबाईल जरा बाजूला करून तो बॉक्स, इडियट बॉक्स, आपण थोडंसं लक्ष आजूबाजूला दिलं ना तर निश्चितपणाने अर्धे अर्ध्या घटना टळतील आणि आपल्या घरातली देखील सुरक्षता राहील. की पैसे आणण्यापेक्षा की जी शेट्यांची चोरी झाली, अगदी दिवसा ढवळ्या तो दशकरेला आलेला माणूस, मी दशकरेला आलो आहे आणि तो तेहतीस, आम्ही लगेच सोनं पकडलं जुन्नरमध्ये गोरेगावला, पण तेहतीस तोळे सोनंही पकडलं, कारण त्याने पहिले आपटायला केली होती. कारण तो चांगला व्यवस्थित असा माणूस वाटत होता, एक रुबाबदार जसा नेता असतो, तो मुंबईवरून कोणतरी आलाय, मोटरसायकल बुलेट वगैरे घेऊन येतो आणि तिकडे दशक्या चालू आहे, इकडे सगळा साफ करतो. पण ते तेहतीस तोळे सोनं पण आपण पकडलं आणि त्यांची पैसे वाचले काय, मुंबईवरून सगळे आले तर द्राक्षाचे पैसे बावीस बावीस लाख सोळा सोळा लाखाचे जे कुठे कुठे ठेवलं होतं ते वाचलं. परंतु याच्यासाठी त्या रस्त्यावर असणारे जे दुकानदारांचे किंवा आता जसं कौतुक केलं राजूभाऊचं, तर त्या चौकातून जाणाऱ्या गाड्या आहेत, मग यांची ग्रामपंचायतचा सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे का, मग तिकडे समोर जो लावलाय तो चालू आहे का, थोडंसं मॉनिटरिंग आहे ना त्या मेंटेनन्सला दिलं तर निश्चितपणाने आपल्याला सदैव सुरक्षित आहोत.
आणि ती सुरक्षितता, ही सुरक्षितेची असणारी बैठक याच्यामध्ये जे पुढाकार घेऊन डिपार्टमेंटने पुढाकार घेतलाय, तुम्ही सगळ्यांनी सहभाग नोंदवलाय, तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम पत्रकारांनी देखील जी जागरूकता दाखवत आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण सक्सेस होऊ शकतो आणि बरीच संकटं, बरेच जीव वाचवू शकतो. ती घटना आजही आठवली तरी अंगावर काटा येतो की एकटी राहणाऱ्या महिलेने काय करावं, जिची लेकरं, तिचा नवरा नाही, तिने काय करावं. म्हणून साठी अशा घरांकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्या आणि महिलांच्या बाबतीत जास्त जागरूकता ठेवा, कारण त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही तर आपण कधीतरी त्यांना विचारावं, बोलवावं अशीच अपेक्षा व्यक्त करते. आणि या ठिकाणी आल्यानंतर एक चांगला उपक्रम, एक चांगली संधी आणि त्याच्यामध्ये सहभागी होण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल डिपार्टमेंटचे आभार मानते आणि शब्दांना विराम देते.